नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्याकडे ही जी मोटर आहे हिचं काय व्हायचं माहिती का, एक्सेलेटर आहे ना ते डायरेक्टली पळायचं, म्हणजे डायरेक्ट मोटर कंटिन्यू चालूच राहायची. तर त्याचा काय प्रॉब्लेम झाला होता ते कळालंच नव्हतं मला. म्हणजे मी कधी ती मोटर वगैरे कधीच खोलून नाही बघितली, किंवा त्याच्या खालचं जे एक्सेलेटर असतं जिथे आपण पाय ठेवतो ते पण मी कधीच खोलून वगैरे बघितलं नाही. तर ते सारखं सारखं असंच व्हायचं की डायरेक्ट मशीन आपोआपच पळत राहायची, म्हणजे मी डायरेक्ट पाय न प्रेस न करता पण सारखंच पळत राहायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते एक्सेलेटर खोलून त्यामध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे, कारण की आतापर्यंत मी पण कधीच खोललेलं नाही. आणि मिस्टर आज दुपारी घरी आलेले होते, तर त्यांच्या मागं लागून लागून मी म्हटलं ते करून द्या, कारण की सारखं सारखं ते म्हणजे मोटर कंटिन्यू चालू राहायची आणि त्यामुळं म्हणजे फास्ट चालायची नाही ती, कारण की थांबतच नव्हती. तर एक्सेलेटरमध्ये प्रॉब्लेम होता आणि आज त्याचं solution आम्ही घरच्या घरी एक jugaad केलेला आहे. म्हणजे तुमच्या पण मोटरला जर एक्सेलेटर कंटिन्यू असं चालूच राहत असेल, जी मोटर ती आपण पाय न दाबता पण चालूच राहत असेल, तर तो कशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही ते solution करू शकता किंवा रिपेअर करू शकता, तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच युजफुल ठरणार आहे, तर लाईक पण नक्की करा. आणि चला आता मी तुम्हाला एक्सेलेटर खोलताना दाखवते आणि काय प्रॉब्लेम होता तो कसा सॉल्व्ह केला ते पण दाखवते. तर मैत्रिणींनो, हे जे मोटरचे एक्सेलेटर आहे ते आपण खोलत आहोत, कारण की ते ना सारखं सारखं डायरेक्ट आपोआपच मोटर पळत होती, त्यामुळे मी मिस्टरांना खोलायला सांगितलंय. बघू आता याच्यात काय प्रॉब्लेम आहे, त्यांना पण कळत नाही, पण तरी पण म्हटलं बघूया. तर बघा अशा पद्धतीने असतंय. अगोदर करंट बंद केलेला आहे, तर हे बहुतेक एकमेकांना जास्त चिकटल्यावरती होत असणार आहे, आपोआपच मोटर पळायची, म्हणून म्हटलं हे खोलून बघा. एक्सलेटर खोलल्याच्या नंतर ह्या अशा तीन पट्ट्या असतात बघा आतमध्ये, आणि त्या तीनही पट्ट्या अशा एकमेकांना चिकटल्यावरच म्हणजे मोटर आपली चालू होत असते. आणि यांना अगोदर म्हणजे होल नसतं, 2 नंबरच्या पट्टीला एक थोडंसं होल पडलेलं आहे.
हे असं चिटकून राहिलं की ती मोटर पळतच राहते. काय होतं?
हा मग मी तेच म्हणते चिटकले असं म्हणते. तर ह्या ज्या एक्सलेटरच्या आतल्या ह्या ज्या तीन पट्ट्या होत्या ना, तर ते बघा 2 नंबरच्या पट्टीला कसं गोल आकाराचं होल पडलेलं आहे आणि त्यामुळेच ती पट्टी खराब झालेली आहे. ती तर बदलावीच लागणार आहे. ती तर काय मी अजूनपर्यंत बदलली नाही, कारण की मोटर घेऊन जवळजवळ 1 वर्ष होऊन गेलेलं आहे आणि मी कधी खोलूनच बघितलं नव्हतं असा प्रॉब्लेम येईल म्हणून. पण आता हा प्रॉब्लेम आलेला आहे, तर हा घरच्या घरी कशा पद्धतीने आम्ही सॉल्व्ह करतोय एक आयडिया पण येईल तुम्हाला, आणि तुम्ही पण घरच्या घरी अशा पद्धतीने नक्कीच solution करू शकता. पट्टी विकत भेटती शिलाई मशीन दुरुस्तीच्या दुकानामध्ये, पण इमर्जन्सीमध्ये कशा पद्धतीने दुरुस्त करायची घरच्या घरी ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. नक्कीच तुमच्यासाठी पण ही थोडी आयडिया येईल आणि तुम्हाला पण उपयोग होईल. आता अगोदर आपण ही धूळ साफ करून घेऊ. तर बघा जवळून पण दाखवते मी तुम्हाला. मिस्टरांनी पण आधी कधी खोलली नव्हती मोटर, पण मी पण त्यांच्या बळजबरी मागं लागले होते, कारण की त्यांना घरी असल्यावर असले काही कामं सांगितले का आवडत नाही. पण मग आपल्याला पण असं असतं की ते घरी असल्यावरती आपल्याला जी अडचण आली ते आपण लगेच सांगतो आणि लगेच करून घेतो, कारण की नंतर मग आपण स्वतःनी काही केलं आणि ते दुसराच कुठं वाढलं तर त्यांचे दोन शब्द ऐकून घ्यावं लागते. त्यापेक्षा गाय आहे घरी तोपर्यंतच तुम्ही पण अशा पद्धतीने करून घ्यायचं गोडीत गोडीत.
आता बघा अशा पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे असं चिटकतं ते. तर आता त्यावरती एक solution म्हणून हे मिस्टर तिथं स्क्रू वगैरे लावून बघत होते आधी, म्हणजे कशाने ते बंद होईल ते त्यांचंच म्हणजे डोकं लावून बघत होते. तर फायनली त्यानंतर आम्ही एक छोटासा जो नट असतो बघा, तर एकदम बारीक आकाराचा होता आणि तो इथे ठेवून त्यांनी पॅक केलेला आहे. इथे एक धागा घेतलेला आहे आणि हा जो नट आहे त्यामधून हा धागा ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ही 2 नंबरच्या प्लेटला जे होल पडलेला आहे तिथून पण हा धागा ओवून घेतलेला आहे आणि इथे गाठ बांधून घेत आहेत मिस्टर. म्हणजे तात्पुरतं इमर्जन्सीसाठी केलेलं आहे, पण नंतर तुम्ही ही पट्टी आणून लावायची आहे, कारण की जास्त महाग पण नसती, त्यामुळे नसेल जमत तर तुम्ही सरळ एक्सेलेटर खोलून डायरेक्टली शिलाई मशीन जिथे दुरुस्ती होती त्यांच्याकडे घेऊन जायचं, ते लोकं पण लगेच करून देतील, जास्त वेळ पण नाही लागत. पण आपल्याला हे घरी म्हणजे चालू काम आपलं बंद नको पडायला त्यासाठी मी, कारण की मी ब्लाऊज शिवत होते आणि माझं चालूमध्ये हा काम म्हणजे अडचण येत होती, त्यामुळे मी तात्पुरता jugaad केलेला आहे, पण परमनंट नाही हा, जोपर्यंत चाललं आहे तोपर्यंत चालेल, पण नंतर आपण ही प्लेट पट्टी म्हणा ती बदलूनच घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने ते दोऱ्याच्या सहाय्याने पॅक करत होते नट आणि त्यानंतर हा याच्याने माझं 100% काम झालेलं आहे, कारण की नंतर मला काही प्रॉब्लेम आला नाही, मी ब्लाऊज शिवत होते. तर त्यानंतर पण मी पूर्ण ब्लाऊज शिवला, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याच्यानंतर राहिलेला अर्धा ब्लाऊज राहिला होता तो. तर बघा त्यांनी असं धाग्याने तो जो नट होता तो लावून घेतलेला आहे. आता हा आपण नट बोल्ट पॅक न करता एक्सिलेटरला अगोदर चेक करून बघायचं, म्हणजे मोटर व्यवस्थित चालते की नाही, आणि मगच ते आपण नंतर म्हणजे नंतरचे 4 स्क्रू असतात ते एक्सिलेटरचे पॅक करणार आहोत. ठीक आहे, तर चला आता मी बघते. आता सध्या तर फक्त म्हणजे jugaad करून बघितलेला आहे, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो का नाही ते चेक करण्यासाठी अगोदर फक्त हे तात्पुरतं ठेवून घेऊ आणि चेक करून बघूया आपण हे म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे की नाही ते. आणि चेक करून बघूया चालते की नाही. तिथं कापड आहे आपण वरती, तिथं दाबून तर पहा चालते का पहा ना, चालूच नाही होते, आवाजच नाही ते बोंग काहीतरी.
बटन चालू कर ना.
चालू केलंय, लाल उजेड लागला, झालं झालं. हो थांब, ते वरती पळू राहिलं कापड. तर इथे मी ब्लाऊजला पायपिंग करत होते आणि ते कापड तसंच गुंतवलेलं होतं. मिस्टरांनी चालू करून बघितलं तर त्याला टीप बसत होती, म्हणजे मोटर फायनली चालू झाली होती. म्हणजे जेव्हा दाबू आपण तेव्हाच एक्सलेटर तेवढीच ती पळत होती. तर मी म्हटलं अगोदर कापड काढू आणि नंतर चेक करूया, म्हणजे प्रॉपर कळेल ती आपल्याला फायनली म्हणजे काम झालेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा jugaad केलेला आहे. तर तुम्ही पण इमर्जन्सी असेल तुम्हाला आणि एक्सलेटरचा जर प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला तर असा खोलून बघायचा आणि पट्टी खराब झाली असेल तर असा jugaad करू शकता. करण्यासाठी नुसतं ठेवून बघितलं होतं, आता हे नट प्रॉपर आपण पॅक करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण jugaad केलेला आहे, कारण की ही प्लेट डायरेक्टली चिटकून बसत होती, त्यामुळे आपली मोटर म्हणजे चालूच राहत होती. तर अशा प्रकारे आम्ही हा घरगुती jugaad केलेला आहे.
I hope तुम्हाला पण याचा थोडाफार यूज होईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता जर तुमची मोटर पण डायरेक्ट पळत असेल तर. असा एक बारीक नट टाकलेला आहे तिथे आणि हे आता आपण फिट करून घेऊ. आता हे जे आपण स्क्रू होते चार, तर ते अशा पद्धतीने फिट करून घेणार आहोत, कारण की जसे खोलले तसेच आपल्याला फिट करून घ्यायचे आहे. म्हणजे जास्त काही अवघड नव्हतं, पण मी कधीच खोललेलं नव्हतं ना, कारण की मोटर पण मी पहिल्यांदाच घेतली होती आणि म्हणजे एक्सलेटर कधी खोललेलं पण नव्हतं आणि माहिती पण नव्हती, त्यामुळे म्हटलं आज मिस्टरांकडूनच खोलून घेते आणि काय प्रॉब्लेम झाला आहे ते माहीत पडेल. तर अशा प्रकारे आपण हे चारही जे स्क्रू होते ते आवळून घेतलेले आहेत, म्हणजे परफेक्ट असे फिट करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि याला प्लॅस्टिकची पिशवी घालू म्हणजे आपल्याला करंट वगैरे बसणार नाही, त्यासाठी सेफ्टीसाठी आपण इथे कॅरी बॅग घालून घेत आहोत. कारण की जेव्हा नवीन मोटर घेतलेली होती तेव्हा त्याच्यासोबत आलेली ती कॅरी बॅग होती, तीच आत्तापर्यंत होती. म्हणजे आता ती थोडी फाटली म्हणून आता ही चेंज केलेली आहे, कारण की मी कॅरी बॅगमधून काढलीच नव्हती, जसं आलेली होती तशीच मोटर ठेवलेली होती. कारण की पहिल्यांदाच शिलाई मशीनला मोटर घेतली होती आणि कधी खोल फिटिंग वगैरे काही केलेलं पण नव्हतं, त्यामुळे म्हटलं आपल्याला जास्त माहिती नाही त्यामधली, तर मग मिस्टरांकडून करून घेतलं म्हणजे बरं पडतं आणि काही झालं तर आपण डायरेक्टली दुरुस्ती पण करू शकतो. आता आपण मोटर म्हणजे लावून घेतलेलं आहे, बघूया व्यवस्थित टीप, तर एकदम म्हणजे आपोआप पळत नाही अशा पद्धतीचे आहे. खाली पाय, ठीक आहे. म्हणजे जेवढं आपण प्रेस करू, इथे जो एक्सेलेटर आहे जेवढं आपण प्रेस करू तेवढीच ती मोटर पळती. पहिल्यांदा काय व्हायचं, कंटिन्यू ती अशी चालूच राहायची आपोआपच, त्यामुळे हा jugaad केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा आणि तुम्हाला पण जर असा प्रॉब्लेम येत असेल मोटरीला तर तुम्ही पण नक्कीच घरच्या घरी जसं आम्ही एक्सेलेटर खोलून तिथे एक नट फिट केलेला आहे दोऱ्याच्या सहाय्याने, तसं तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा थोडासा युजफुल व्हिडिओ होता? तर नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथे ब्लाऊज स्टिच करत होते आणि मला गोट मारण्यासाठी पट्टीची स्टिच करायची होती, पण प्रत्येक वेळी ते मोटर सारखीच अशी डायरेक्टली चालू व्हायची. तर मिस्टर आज घरी होते तर म्हटलं चला तुम्ही हे तरी एकदा मला खोल फिटिंग करून द्या. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी राहिलेला जो ब्लाऊज होता तो पण कंप्लीट करून घेतलेला आहे. मला नंतर एक्सलेटरचा कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. त्यानंतर असा jugaad केल्याच्या नंतर तर 100% माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही पण अशा पद्धतीने jugaad करू शकता घरच्या घरी. आणि तुम्हाला आपला आजचा हा jugaad कसा वाटला ते पण मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.